आज मी तुम्हाला घाणेरीचे झाड दाखवणार आहेत. तर पाहून घ्या घाणेरीला किती घाणेरं आलेले आहेत, नक्की पहा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Aadiwasi Thakar Samaj Chhatrapati Sambhajinagar या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती ओके करा, तर म्हणजेच तुम्हाला संपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल.